26 जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिवस निमित्त नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो, गृहमंत्रालय, भारत सरकार यांची अंमली पदार्थ विषयक व्यसनांना आळा घालण्यासंदर्भात सर्व घटकांमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी अभियान सुरू करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने तरुणांनी अंमली पदार्थांपासून दूर राहून आपले जीवन सुंदर बनवावे व आरोग्याला महत्त्व देऊन नियमित व्यायाम करावा, मैदानी खेळ खेळावे व अंमली पदार्थांना जीवनात थारा देऊ नये, यासाठी अंमली पदार्थ सेवनाविरुद्ध महाविद्यालयाचे प्राचार्य सुरेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाने आज शुक्रवार रोजी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी शपथ घेतली. या प्रसंगी हितेश चव्हाण यांनी सर्व विद्यार्थ्यांकडून शपथ म्हणून घेतली. तसेच यावेळी सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. अंमली पदार्थांचे सेवन हे आपल्यासह व आपल्या समाजासाठी अतिशय घातक आहे. अंमली पदार्थाचे सेवन न करण्याची शपथ घेऊन समाजाला या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी मदत करूया, या उद्देशाने महाविद्यालयात शपथ घेण्यात आली व विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यात आली.